चार वर्षाच्या मुलाचा पाय घसरून कॅनॉलमध्ये पडल्यानं मृत्यू. चिक्कोडी तालुक्यातील जोडकुरळी येथील घटना. चिक्कोडी तालुक्यातील जोडकुरळी या गावातून घटप्रभा हा कालवा गेलाय. मुसळधार पावसामुळे कालवा भरून वाहत आहे. अरुण खद्दी हा चार वर्षाचा बालक कालव्याच्या परिसरात खेळत होता. तो कालव्याजवळून जाताना पाय घसरून कालव्यात पडून त्याचा मृत्यू झाला. ही घटना चिक्कोडी तालुक्यातील जोडकुरळी या गावात घडली आहे.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
अरुण खत्ती हा चार वर्षाचा बालक आपल्या सभोवतालच्या कालव्याच्या परिसरात खेळत होता. तो कालव्याजवळून जात असताना त्याचा पाय घसरला. कालव्यामध्ये पडल्यानंतर त्याचा मृत्यू झाला असं निदर्शनास आलंय. सदर घटनेची चिकोडी पोलीस स्टेशनमध्ये नोंद झाली असून अधिक तपास पोलीस करत आहेत. या घटनेनं गावात हळहळ व्यक्त होतीये. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.